अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्ट पासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवरती पंचवीस टक्क्यापर्यंत अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावरती गंभीर परिणाम होणार आहेत व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्यानं धमक्या देण्यात येत आहेत रशियाकडून भारत हा तेल व शस्त्रास्त्र विकत घेत असल्यानं ती खरेदी थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली अन्यथा सत्तावीस ऑगस्टपासून आणखी पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करण्यात आली या कृतीमधून अमेरिकन साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा हा उघड झाला असून भारताच्या सार्वभौमत्वावर व वा स्वतंत्र व्यापार धोरणावरती सरळ आक्रमण केलं जात आहे तसंच या टेरिप करामुळं सोलापूर शहरामधील मुख्य उत्पादन चादर आणि ट्रॉवेल्स निर्यातीस बंदी असल्यानं अडीचशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली यामुळे हजारो कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न हा गंभीर बनला टेरिप कर हाणून पाडा अन्यथा रस्त्यावरची लढाई आणखी तीव्र करण्याचा इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉर्नर सया अडम मास्तर यांनी दिलाय आणि वीस टक्के लढी त्यांना आहे सगळ्यात मोठा पट्टा सोलापूरच्या टावे लढी चादर इंडस्ट्रीला बसणार आहे दरवर्षाला अडीचशे कृषी या ठिकाणी अमेरिकेला टावे लढी चादर निघत होतात त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे त्याचप्रमाणे कृषी माग आज वर्तमानपत्रामधून बातमी आली मुंबई आणि गुजरातमधून जे शंभर टक्के हिऱ्याची निर्धी आता अमेरिकेला होती त्यावर त्यांनी सत्तर टक्के तीर लावल्यामुळं एक लाख कामगार आहे असा हा साम्राज्यवादी पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा पाकिस्तानला आपल्या बगल्यात घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुलीत पाकिस्तान, पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे म्हणून भारतातले उद्योग धंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरी वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतोब परत घ्या अन्यथा भारतातील कोठ्यावधी जनता रस्त्यावर बुधवारी दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं सीटूचे राज्य उपाध्यक्ष कॉ युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे टेरिप करायच्या निषेधात आक्रमक धरणे आंदोलन म्हणून अमेरिकन साम्राज्यवादाचा प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला यावेळी कार्यकर्ते यांना आवरताना पोलिसांची तारांबळ उडाली यावेळी कॉ नलिनताई कलबुर्गी नसीमा शेख ॲडव्होकेट अनिल वासम दत्ता चव्हाण रंगप्पा मरेड्डी नरेश दुगाणे शकुंतला पाणीभाते बापू साबळे विक्रम कलबुर्गी अखिल शेख आदींसह लढाऊ कार्यकर्त्यांची उपस्थिती होती